मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन पुन्हा आज नवीन या सुंदर विषयामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र मित्र हो, आपल्या महाराष्ट्रात सध्या घरोघरी प्रत्येकांच्या आणि मुख्य म्हणजे प्रत्येकींच्या मुखामुखातून एकच विषय मित्र हो ऐकू येतो, तो म्हणजे लाडकी बहीण योजना. आता घरोघरी जाऊन यांचे लाडके भाऊ चक्क बहिणींची झडती घेणार आहे म्हणतोय आणि ज्यांनी ज्यांनी पात्र नसताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे ते या चकव्यातून गायब होणार आहे असं म्हणतात. मित्र असो, पण माहिती आहे का बऱ्याच बहिणींना या योजनेचा जन्म कसा झाला आणि याचं काय गुपित आहे हे अजिबात मित्र ठाऊक नाही. म्हणूनच मी आज एक कविता लिहिली आहे आणि ती कविता तुम्ही ऐका, तुम्हाला खूप मजा येईल मित्र. ऐका. लोकसभेला लोकांनी चक्क उचलून फेकलं, दादा म्हणाले देवाजीला आपलंच काहीतरी चुकलं. मग विधानसभेला झोपून उठले, मग विधानसभेला झोपून उठले, पिसाट होऊन सुसाट सुटले, सुचत नव्हते काय करावे, कुणाकुणाचे पाय धरावे. डोळ्यात नव्हती झोप जराशी, मोदी शहांचा सुरा उराशी, पुढे दिवाळी अंधार दाटला, तेवढ्यात तिघाने डाव टाकला. पण तिजोरीतला झरा आटला, उघडताच ठणठण गोपाला. मग दादा म्हणाले एकनाथाला, अहो कुठेतरी शोधा पैशाला. तीन भावांनी पहाड खोदला, शेवटी मोठा जुगाड शोधला. मग बसले तीन भाऊ भोजना, दिवसा ढवळ्या स्वप्नलोचना. ठरला पगार पंधराशे महिना, अशी लाडकी बहीण योजना. पंधरा पंधराशेला विकलेले, दीडदमडी पायी झुकलेले, अहो हरणारेही विजयी दिसले, पुन्हा चेहरे हसलेले. ऐकलं मित्र हो? मित्र हो, अशी ही कविता मला लिहावं वाटली. ही कविता ऐकणारे कुठल्याही पक्षाचे असोत मित्र, कृपया वाईट वाटून घेऊ नका. वर्तमान घडामोडी आणि समाज हितासाठी लिहिणारे, परखड बोलणारे लोक, कवी लेखक अलीकडे बेपत्ता झाले आहेत किंवा त्यांची संख्या फार कमी झाली आहे मित्र. असो, मी आपल्याला खरोखरच या निमित्ताने सांगू शकतो की तुम्ही विश्वास ठेवा अगर नका ठेवू, परंतु देशाची, महाराष्ट्राची, या मायभूमीची मित्र फार काळजी वाटते राहावं. अहो कुठल्याही पक्षाची सत्ता येवो, पण सत्तेत येणाऱ्यांवर सामान्य माणसांची बारीक नजर असणं अतिशय गरजेचं आहे मित्र. सत्ता पक्षाकडून काम करत असताना कुठल्याही घोडचुका झाल्यास त्या सर्व पक्षांच्या समर्थकांना भोगाव्या लागतात, हे लक्षात घ्या मित्र.
आपल्या परिसरात अचानक आगीचा डोम पसरला ना तर तो आपल्या स्वतःच्या घरापर्यंत केव्हा येऊन पोहोचेल मित्र हो हे सांगता येत नाही. मित्र हो, हा देश माझा, तुमचा, सर्वांचा आहे. हा सर्वसमावेशक विचार करून व एक दुसऱ्याचा हात धरूनच आपल्याला पुढे जावं लागतं, त्याशिवाय पर्याय नाही. भरपूर लोकांना अलीकडे वाटतं की माझ्याकडे काहीच कमी नाही, मला काय पडलं समाजाचं, देशाचं आणि महाराष्ट्राचं, राजकारणाचं, मी आपला सुखी आहे. मित्र हो, इथला गरीब श्रीमंत प्रत्येकाचा हा देश आहे, हे लक्षात घ्या. म्हणूनच भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा इथल्या प्रत्येकाने शाळेत असताना एका सुरात म्हटली आहे मित्र. आणि ही प्रतिज्ञा म्हणत असताना प्रार्थनेच्या रांगेत सर्व धर्मीय विद्यार्थी शाळेच्या प्रांगणात उभे होते, याचा विसर पडू नये, बस एवढंच. आज लाडकी बहीण या सुपरिचित शब्दांमुळे आपल्याशी रोजपेक्षा वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या प्रकारे संवाद साधण्याचा योग आला. मित्र हो, आज या संक्षिप्त आणि संमिश्र स्वरूपाच्या या विषयाला इथेच विराम देऊया. मित्र हो, शेवटी जाता जाता एक नम्र विनंती आहे. मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, लाईक आणि कमेंट मात्र अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you so much. Bye bye.